रस्त्यात अडवून त्याच्याजवळील 17 लाख रुपये जबरीने चोरी करणारे रेकॉर्डवरील तीन गुन्हेगार जेरबंद, 14,32,130 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ची उल्लेखनीय कामगिरी. दिनांक 17/4/2024 रात्री फिर्यादी दिलीप छाजेड हे पवन लोढा यांच्या दुकानातील रोख रुपये 17 लाख असे त्यांच्या मालकांचे घरी ॲक्टिवा मोपेडवरून घेऊन जात असताना अनोळखी तीन इसमांनी RTO office जवळील वजन काट्याजवळ त्यांना अडवून मारहाण करून त्यांच्या जवळील 17 लाख रोख रुपये जबरीने चोरून नेले होते. त्याबाबत म्हसरूळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झाला होता. दिनांक 19/4/2024 रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस अंमलदार विलास चारुस्कर, राजेश राठोड यांना सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी शनी मंदिर पेठ रोड नाशिक येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर ठिकाणी पोलीस पथकाने सापळा लावून संशयित इसम नामे संदेश सुधाकर पगारे उर्फ काळा यास त्याच्या ताब्यातील मोटरसायकल क्रमांक MH 15 FG 2512 सह ताब्यात घेऊन विचारपूस करता त्याने त्याच्या सदरचा गुन्हा त्याच्या साथीदार सागर सुधाकर पगारे, माऊ उर्फ वैभव गांगुर्डे, अतुल सय्यद, अस्लम सय्यद अशांनी मिळून केला असल्याची कबुली देऊन त्यांच्या वाट्यास आलेली रोख रक्कम 9,49,830 रोख रुपये, व्हिजिटिंग कार्ड, पाकिटे, HDFC बँकेचे चेकबुक असे काढून दिल्याने ते जप्त केले. दरम्यान पोलीस अंमलदार आप्पा पानवळ यांना सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी फुलेनगर जवळील पाट्याजवळ पेट्रोल येथे येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर ठिकाणी पोलीस पथकाने सापळा लावून संशयित दोन इसम नामे अतुल सूरज सय्यद, अस्लम गफूर सय्यद यांना त्यांच्या ताब्यातील मोटरसायकल क्रमांक MH 15 BC 4277, mobile phone, पाकिट, रोख रुपये असा सदर आरोपितांकडून नमूद गुन्ह्याच्या तपासादरम्यान एकूण रोख रक्कम 13,94,830 रुपये, 35,000 रुपये किमतीचे दोन मोटरसायकल व मोबाईल असा एकूण 14,32,130 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदर इसमांना पुढील कारवाई कामी म्हसरूळ पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक गजानन इंगळे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वसंत पाडव, सुरेश माळोदे, सुगन साबरे, पोलीस हवालदार शरद सोनवणे, देविदास ठाकरे, योगीराज गायकवाड, रमेश कोळी, प्रदीप मसदे, धनंजय शिंदे, महेश साळुंके, भोलासिंग परदेशी, पोलीस अंमलदार विलास चारोस्कर, नितीन जगताप, जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, अप्पा पानवळ, राजेश राठोड, राहुल पालखेडे, अनुजा यलवे, चालक सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, समाधान पवार, पोलीस हवालदार नाझीम पठाण यांनी संयुक्तरित्या केलेली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.